माझा माझा माझा
नवलेश, सुगंध कसा येतोय?
भारी एकदम.
मटन रेडी झालेलं आहे. गॅस बंद करते आणि झाकून ठेवते आता. आता वाजलेत अडीच आणि अजून रोहन आलेला नाहीये. आईना लागली आहे भूक. नवलेश आणि मी भुकेने भुकेने असे एवढंच आमचं तोंड झालंय बघा.
आम्ही वाट बघतोय.
आता कधी येणार वाट बघतोय दोघांची. सुनील पण येणार आहे, रोहन पण येतोय, त्याची वाट बघतोय. आणि आईनी जेवायला घेतलेलं आहे.
जाम झणझणीत आहे.
आई कसं आहे?
झालंय सुंदर, शिजलंय पण मस्त, पण लय झणझणीत, डोळ्यातून नाकातून पाणी आलं.
हा
मसाला काय तिचं नाव?
ठीक, जयश्रीचा मसाला.
जयश्री, एक नंबर मसाला. नाकातून डोळ्यातून घाम निघाला ना, म्हणजे पाणी निघालं.
पाणी निघालं.
पण मस्त आहे.
आईना खूप तिखट लागलंय, पण ओवीलाही तिखट आवडतं आणि रोहनलाही आवडतं.
हा, ओवी आणि रोहन तिखट आवडीने खातात. लय तिखट आहे पण छान झालंय, शिजलंय पण मस्त.
छान शिजलंय.
अडीच वाजेपर्यंत वाट बघितली पोराची, पण पोरगा काय आला नाही. म्हटलं आता
नाही नाही, जेवून घ्या, तुम्हाला गोळ्या पण घ्यायच्यात ना, जेवून घ्या तुम्ही.
गोळ्या घ्यायच्यात म्हणून म्हटलं जेवून घेते आता.
जेवून घ्या. आली बाबा, आली आली, मोठी माणसं आली. या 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 सरकार, या या. काय तुम्ही आमच्या गरीबखान्यामध्ये आलात का? काय सर, काय ठाणेकर बरे आहात ना तुम्ही?
ठाणेकर. एक महिना झाला का काही मला?
आला, झाला झाला, एक महिना झालेला आहे.
एक महिना झाला. अरे पण काही यायचं सुमार रे, वाजले बघ पावणे
दीड तास
हा,
तीन.
दीड तास ट्रॅफिक मध्ये होतो आम्ही, दीड तास आहे ना हो.
दीड तास. या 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 या, घरात या, घरात.
ए ए नवलेश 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 बोलते सोडून गेला का काय झालं?
दोन काटे काही
नवलेश हाय कुठे? अरे पुण्याला, पुण्याला कसं ना नवलेश येईल?
किती कमेंट आहे किती. पुण्या तुम्ही पुण्याला होता, आम्ही पालघरला होतो, तर कसं दिसणार मी?
पुण्याला होतो ना आम्ही. मग काय बोलणार?
काय बोलणार.
मटणाचा रस्सा रेडी आहे. आता मी वाढायला घेते दोघांनाही, तिघांना नाही, चौघांना नाही, पाचही जणांना. ये ये बाबा, बटाटा तर पाहिजे ना. हा, सगळ्यांच्या ताटात एक एक बटाट पाहिजे. रस्सा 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 वाढायचा आहे पहिला. नवलेशला बाबा भूक लागली जाम. काय नवलेश?
पोळा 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 धर.
या
पोळा पोळा
तुम्हाला गरम गरम मिळावं म्हणून मी आत्ता काढायला लावले.
आता ताट दे, ताट दे.
बोल.
गरमागरम एक नंबर. वेगळा टेस्ट मी बोलला होता ना बनवताना, झणझणीत एकदम.
झणझणीत.
हा लिंबू टाक.
बघा सुनील बसला आमचा जेवायला. आता बघू बाबा सुनीलला आवडतं का मटण. एवढे दिवस काय ठाण्याचं त्याला जेवण आवडतं ना हल्ली.
सुनील, तू तिखट खातो ना?
एवढे दिवस पण मटणच खाल्ला होता.
ठाण्याचं आवडतं बाबा, तुला काय मोठं तर ठाण्याचं जेवण गोड लागतं.
तुला तिखट आवडतं ना सुनील? खा.
आता काय पालघरचं गोड लागेल नाही लागेल काय सांगता नाही येत ना.
हा हा हा
आहे, झणझणीत आहे.
कसं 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 झणझणीत आहे ना. हा, लय मुळू मुळू खातोय, म्हणजे जरा झणझणीतच देऊयात आज
लिंबू टाकला की मस्त लागतो.
ना. छान लागतंय ना. हा, काय स्माईल देतेय मोठी.
जास्त जास्त झणझणीत आहे. पोळा धर गं, तुला गरम.
आम्हाला द्या ना.
तिखट झालं होतं मटण एकदम भारी आहे बघा. सुनील आपला आरामात चाललाय, रंजिताचा पण आरामात चालू आहे, कल्याणीचं पण आरामात चालू आहे. ओवी आता येईल शाळेतून. प्रथा मॅडम झोपल्यात.
दीदी आली का उठेल लगेच.
हो.
मटन भारी झालं होतं आज. कोणा शेफ कोणाचा?
रंजिता.
दोन्ही?
आज मी हातच नाही, नाही मला करूच देत नाही, मग काय करणार?
नाही नाही दोन्ही.
हा दोन्ही. मी तिला सांगितलं मी करते, तू बस जा, पण ते ऐकेल तर रंजिता कुठली, ते येऊन बसली गपचूप पोरीजवळ.
सुका आणि हे पण. वा.
रेसिपी वेगळी होती ना,
हम्म आज क्रेझी फूडी
हा
मसाला मसाला पण वेगळी, रेसिपी वेगळी.
रेसिपी.
हा खरी गोष्ट आहे.
सुनील सांगेल ना रिपोर्ट. सुनील मटन स्पेशालिस्ट आहे का सुनील?
हो ना, मस्त आहे.
मस्त आहे ना?
तिखट आहे.
मी काल नवलेशला काय सांगते, काल का परवा व्हिडिओ दोन तीन व्हिडिओ तो आहेच तो समजावा, तर म्हटलं नवलेश तुझी जागा सुनील चालवायला लागला का आई? म्हटलं बघ किती बोलतो तुझ्यासारखाच, प्रत्येक व्हिडिओ केवढा बोलतो तो.
<laughs> किती दिवसांनी भेटला सोनू?
खूप.
रडायचो नाही, रडायचो नाही, नको रडू.
मी नाही रडत.
<laughs> बाबू बाबू तुझ्यात हिंमत असेल तर तू प्रथाला उठून दाखव.
मी नाही लढत.
मला प्रथाला भेटायचं आहे. भारी आहे हेअरस्टाईल.
बापरे, हे बघा, हे डायरेक्ट मम्माकडे. Surprise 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 surprise.
surprise Surprise.
भू
कोण आहे सांग बरं, कोण आहे, कोण आहे सांग बरं, कोण आहे, कोण आहे ले?
लाजतंय
बरं नाही बोलतो.
हे हे घेणार ती बोलून तुला काल मी तुला मी खेळणं म्हणणार.
कोण आलं ग बाय, कोण आलं?
तुला काय पाहिजे? खेळणं पाहिजे?
लाजतो.
नको बाई,
हे बघ कशी घे बघ शूटिंग मग दीदी करते बघ. हाय कर दीदीला, हाय.
कॅमेरामॅन वगैरे.
हाय. कोण आलं ग बाई, कोण आहे?
बाबा.
बाबा आहे, बाबा आहे.
बाबा आहे. बघ बापरे.
तिला माहिती नाही का बाबा आहे? हे बघ तुला मी काहीतरी आणलंय बघ. दीदी तुम्ही दोघांनी हे बघा बरं.
तिला इथं.
पता पप्पी नाही घेतली मला तू.
अगं बाई
मग आजी आजी सांगते विसरून जाईल एक महिन्यामध्ये.
दीदीला दीदीला.
कशी विसरेल ती?
बाबा मला तू नाही दिली.
अली शॉली शॉली. खोल खोल खोल. ही कोण आहे का? ही कोण आहे?
मॅक
मॅक मॅक
ते कोण आहे?
मी कोण आहे? तुझा पप्पी दे ना एक, हा दे हा.
बाबा.
बाबा हो का?
गाडीत जाते ना रोज.
ओळख ओळख हो गई अभी पहचान.
ताली मारो.
ये क्या है बताओ?
रंजिता रिंगा बघ, बघितल्या का नाही?
हो हो, दुबईच्या ना
पिंक.
हा मस्त
दाखव.
थांब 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 थांब.
झाल्या बघ.
अच्छा दुबईला घेतला होता त्या का?
हे बघा मॅग, एक
हा
दाखव दाखव बाबू दाखव.
मिनिट बघा.
बर्थडेच्या अजून ठेवला, दुबईच्या घातल्या आता.
अजय
हा अच्छा, ब बर्थडेच्या बाकी आहेत.
बाबा आहे तुझे बाबा जो बाबा अयो येतात.
दाखव काय काय होते, काय होते दाखव.
Bye bye.
वा प्रथाला दाखव ऍपल.
इकडे इकडे बघायचं.
ग्रेप.
प्रथा कसा वाटतो तुला बघ बरं.
अगं बऱ्याच तुझ्या पट्ट्या बिट्ट्या आणल्यात त्या ग कल्याणी, हे तुलाच घालावं लागेल.
खोल खोल. कल्याणी ड्रेस तर बघ.
दर दर घालून आण पट्टा.
बघू बघू. अरे वा वा वा. अवी हेअरस्टाईल दाखव, हेअरस्टाईल.
पंढरपूरवरून आणला ड्रेस.
मला वाटलंच पंढरपूर.
डोरावाली हेअरस्टाईल आहे ना? डोरा सेम ना?
बेमी बेमी.
डोरा.
हॅलो
नवलेश किती छान दिसतंय.
हा मस्त ना. वा
वा ग बाई वा वा,
मस्त कपडे आणले स्वतःला.
जा आता आता फिरून ये, जा.
छान दिसतो रे माझं बाळ.
वाव
हो हो वा वा परफेक्ट झालं.
नवल दाखव हे बघ, हे लावलंय काहीतरी.
पता पता
बघा आता जरा जेवले ना.
फोटो काढू.
हा काढ काढ जरा बघायचं चांगला फोटो काढ.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला वाळवंटी
किती गोड
हेच गाणं मी जेव्हा बोलायची लहानपणी तेव्हा तू झोपायचीस, माहिती आहे ना?
हे तुम्हाला दोघींना एक गिफ्ट आणलंय. ओके हा थांब, गिफ्ट आणलंय पण दोघींनी एकत्र खेळायचं, चालेल?
राहू दे, छान दिसतो बाबू. दाखव मला.
हा
हा.
हा हा बाबा गिफ्ट आणलंय, हे बघ, हे बघ घे, ही घे दोघींसाठी.
द्या बाबा गिफ्ट द्या. दोघींना
हा
वाव,
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
पोरींची पुरी मजा.
हे बघ काय आणलंय बघ, किचन सेट.
किती छान दिसतो तू.
हो,
वाव, हा तुला पण देणार बाळा.
एक दीदीचा किचन सेट, एक प्रथाचा किचन सेट.
दोन आहे त्याच्यात.
नाही हा तुझा मोठावाला, ही गाडी तुला धर. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना. इथे पकड, ही बॅग तुझी, ही अशी पकड, इथे पकड, हे बघ अशी चालवायची.
दीदीची.
घे. आवडलं का?
ते मम्माजवळ गेला बसायला. ते
ताईने ना गिफ्ट आणलेलं आहे. हे बघा, सगळ्यात बेस्ट गिफ्ट म्हणजे हे आहे. खूप सुंदर. काढ बरं बेटा हे जरा.
तुझा नंबर
तसं ये इकडे.
ओके घे.
हे आता खेळणी बघितलं तर येईल काय?
वाव, सुंदर.
बघ तसं बघ काय आहे.
तसं बघ काय आहे.
आणि त्याच्यानंतर हे बघा, हे असं पण बनवलंय.
वा मस्त आहे.
प्राइस आहे, सेम स्टँड आहे
यार, एवढ्या मेहनतीने सगळं सेटअप केलेलं.
स्टँड. हा.
असा.
ते तुम्हाला
Thank you. आणि स्पेशल अजून एक गोष्ट आहे, ती दाखवतो. दाखव बरं, ह्या दाखवा दाखव.
आहे ना? आई राख्या बघा किती मस्त काय राख्या बघा किती मस्त
आई
राखी बघा ना किती छान बनवली आहे.
आहे.
मस्त मस्त.
काय स्पेशल बनव ते बघा ते.
हे बघा, आता त्याच्या स्पेशल काय आहे ते दाखवतो. हे बघा, जयेशचा आणि माझा फोटो आहे या राखीमध्ये. हे बघा, प्रतीकचा आणि माझा फोटो आहे.
अरे बापरे,
वा,
हे बघ, सुमेरचा आणि माझा फोटो आहे. ह्याच्यामध्ये गोपालभाईंचा आणि माझा फोटो आहे. ह्याचा विशालचा आणि माझा फोटो आहे आणि विघ्नेशाचा. आणि सगळे फोटो इंस्टाग्रामवरून काढून त्याच्यातून बनवले. खूप छान बनवलेत, मस्त.
बघू का एकदा?
बघा ना सगळ्यांचे फोटो आहेत.
नाही म्हणजे जरा उजेडात बघायला लागेल.
नाही नाही, बघा बघा.
ऍक्च्युली ती मला सांगत होती, पण म्हटलं आता तिने बनवल्यानंतर मला सांगितलं की असंच मी बनवलंय. म्हणजे तू स्वतःच घे.
कॉन्टॅक्टच होत नव्हता.
नाही पण छान केलं, मस्त आयडिया.
ती मला तू स्वतःच घे द्यायला.
ते स्वतःच्या मनाने केलं, ते छान केलं.
हा.
मी पाठवला असता कधी फोटो, तो भेटला असता कधी, जर झालं तो रक्षाबंधन आली असती.
हो आणि बनवलं कधी असतं.
नाही नाही, खूप छान. आणि हे असं सरप्राईज मला पण मिळालं तर मला पण छान वाटलं की अरे असं काहीतरी वेगळं पाहायला मिळालं.
ती हे बनवते हा, म्हणजे
हा
इकडे यांच्या हातात आहे.
हा.
बनवते.
हो.
तुम्हाला पण असं काही बनवून घ्यायचं असेल तर ताईंना ऑर्डर देऊ शकता. बरं का, नंबर सांग तुझा.
राखी आता रक्षाबंधन आलंय.
आता रक्षाबंधन आलेली आहे.
हा.
Seven zero two zero six double three double eight seven.
पहिली माझी, माझ्या दोन भावांसाठी राखी पाहिजे.
हा कल्याणी, तुझे पण राखी.
फोटो फोटो नाही माझ्याकडे.
तुमचे फोटो सापडले नाही मला.
तुमच्या भावांचे फोटो नाही मिळाले.
भावाचे फोटो बघा.
माझे इंस्टाग्राम वरती भावांचे फोटो टाकलेले म्हणून मिळाले ते.
माझ्या भावांचे फोटोच नाही माझ्याकडे तर काय.
कल्याणी पण नाही टाकलेलं, माझंच मिळालं फक्त फोटो.
एखादा असेल ना तुझ्याकडे पण नाही कल्याणी.
मी पण नाही टाकलेले फोटो.
तर तुम्हाला देखील अशा छान छान राख्या बनवून घ्यायच्या असतील तर तो नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा.
बापरे,
आणि हे बघा, खूप मोठा व्यवसाय नाही आहे,
हा स्टँड आहे
चिकटवायला लागेल ना.
घरातून करत आहे.
नाही,
सो त्याच्यामुळे तुम्हाला थोडं आधी ऑर्डर द्यावं लागेल, म्हणजे त्यांना व्यवस्थित तेवढा वेळ मिळेल ते करण्यासाठी, कुरिअर वगैरे करण्यासाठी थोडा त्यांनाही वेळ लागेल ना असं.
बाबा, माझा आहे, माझा आहे, माझा माझा
अरे दोघी, अगं दोघींचा पण आहे. दो दोघींचा
माझा माझा तुझ्या जा.
आता भेटणार नाही परत पंधरा दिवस, बघितलं?
दोघींचा पण बाबा ना.
मला का मिळालं?
बाबा कोणाचा?
बाबा कोण? माझा माझा माझा.
हे बघा, आता प्लास्टर करायला घेतलेलं आहे. घरात बरंच घराचं सगळं काम करायचं आहे. बघा ना, देवारा माझा का धुळीने भरलाय. काय करायचं, सगळी साफसफाई करावी लागणार आहे.
पण इकडे लाईट नाही ना.
हे, ए बाबा बाबा बाबा, हे काय? हे बघ अख्खा सोफ्यावरती हा क्लीन कसा करणार?
सोफा. ती एक बाई यायची ना, हा ती एक बाई यायची ना, ती वरती बॅग कोणती येऊन सांगितलं ना का ते एक व्यवस्थित प्लास्टिक ठेवून दे, का परत येऊन बघितलं का परत तसंच तसं, परत सांगितलं का परत तसंच तसं, ते अजून भरणार.
हा अरे बाई बाबा बाबा, हे बघ अख्खा सोफा खराब होणार हा.
ती चादर जरा काढून ठेवली.
अरे ही लाईट कशी भेटणार? हा फक्त खालचीच लाईट आहे.
नाही नाही, प्लास्टिक काढून ठेवा थोडा वेळ, नंतर परत लावू.
हा आपण ती खिडकी तिकडनं उघडूया ना. थांब, थोडाफार आला तर आला, बऱ्यापैकी आलाय बघ.
तरी पण थोडा उजेड पडणार आहे.
केवढा तर आला, केवढा आला बघ, केवढा केवढा आला,
केवढा नाही इकडे.
केवढा केवढा.
तिकडनं हे काढा ना. बाबू तुझं काय काम आहे ग?
हे बघा सगळं काम चालू आहे. ह्याच्यावरचं पण हे काढलं, ह्याच्यावरती पण मी झाकून ठेवलं होतं मशीन पण, त्याच्यावरचं पण सगळं काम अख्खं सगळं धुळीने भरले. तर बघून रडकून दिला येते सोफा, काय करायचं ते बघायचं नाही होत, एवढं सगळं भरलंय सगळं.
काय सांगते काय?
फक्त किचन वाचला नाही का, फक्त टाइल्समुळे किचन वाचलं.
भाऊ शी ते हात नको लावूस.
बघा इथे काम चालू आहे आईच्या बेडरूम मध्ये. मी केलं ह्याला सगळ्यांना सांगितलेलं आधी लावायला, इथे टाइल्स बसवायला सांगितलेलं आहे सगळ्या. मग आता सगळं काढून टाइल्स बसवणार आहे. आता काम झालं, आता आज सकाळीच पाणी मारून गेलेत प्लास्टरवरती. सोनू सरक, तुझ्या अंगावर पडतील कपडे, अंगावर कपडे पडतील बाळा. हे कपाट रिकामी करायचे आहेत कारण औषध फवारणी करायला येणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या कपाटात पण करूया. म्हटलं आता सगळेच कपडे काढते. आईंचं आणि आमचं त्या आईंच्या बेडरूममध्ये कपाट होतं ते रिकामी केलं, हे आम्ही आतमधलं नाही केलं. म्हटलं कशाला करायचं, एवढं काय लागणार. पण आता तो बोललाय की नाही पूर्ण आपण कपाटात पण आतमध्ये औषध फवारणी करू. म्हटलं ठीक आहे. हे एकच तेवढं कपाट राहिलं, बाकी सगळीकडे लागलेलं आहे.
हा बाबा मम्मा चालले. हा
चला आम्ही येतो आता.
चला ते सगळं.
बाय सोनू. जय
जय सर.
रंजिता रविवारी येईल आई, मी तुला आता पंधरा दिवसांनी भेटेन. हा हा
हे बघा, हे बघा, चप्पल तिथून इथे इथपर्यंत आणली.
तू किती पंधरा दिवसांनी,
अच्छा, तू घाल घाला ना.
काय हा घाल असं. हा
तू किती तारखेला येणार रोहन?
दे माझं सोनू, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
मी आता पाच तारखेला
पाच तारखेला येणार.
चप्पल घाल तू पहिली आणि बाहेर चल.
पाच तारखेला. चल
राहू दे राहू दे. चला, तुमचा प्रवास सुखकार होऊ दे. जय सद्गुरू.
चला चल कल्याणी, प्रथा, चला बाय.
चल.
शुभ सकाळ मंडळी. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे एक पेशंट झालेला आहे. खरं तर पेशंटला आम्ही भेटायला आलो होतो. पेशंट मी दाखवते. काय पेशंट, कशी आहे तब्येत आता?
बरी आहे.
आ बरी आहे आता?
बरी आहे.
आ
हो, बरी आहे.
मुलीला बघितल्यावरती बरे झाले.
मुलीला बरी ना.
आता मुलीला बघितल्यावर बरं वाटतंय तिला जरासं.
बरं झालं. हो.
आ
हो, मुलीला बघितल्यावर बरं वाटतं.
बघा ना कशी हालत केली आहे ती. आ काय तू अशी
बरी आहे.
बरी आहेस ना?
उत्तम.
आता लवकर बरी होणार ना?
हो, आता लवकर बरी होणार.
बोलते मला नातींना सांभाळायचंय अशी. हा नाती इथना तिथना चार वेळा इथून तिथून पळायची कामं करत असतात. म्हणलं आता जरा ठणठणीत हो आणि मग नातींना सांभाळ.
हो, नाही, आता बरी होणार.
का आलं
आता बरी होणार.
नाही, काळजी घे आणि लवकर बरी हो.
हो.
गेट वेल सून. का आलं का?
हो.
फिरायचं ना नातींसोबत.
हो.
आ
हो. बरोबर.
काळजी घे, लवकर बरी हो.
हो.
काका पूजा करतायत, काकांचं पूजेचं काम चालू आहे. आणि माझ्या मावशीला थोडंसं बरं नाही आहे, होईल बरी.
हं. होईल बरी.
ॲसिडिटीचा एवढा त्रास होतोय का बघायलाच नको.